मलईदार जागांसाठी थेट मंत्रालयातून जादू, दोषी दुय्यम निबंधकांची पुन्हा पुण्यात पदस्थापना. मुद्रांक शुल्क विभागात अजब कारभार. त्यांची विभागीय चौकशी अजून अपूर्ण असतानाही पुण्याच्या मलईदार जागांसाठी तळमळणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी थेट मंत्रालयातून जादू झाली आणि अनेकांना पुन्हा पुण्यात पाठवण्याचा आदेश प्राप्त झाला. पाण्याविना तडफडणाऱ्या माशांप्रमाणेच या मलईपासून दूर राहिलेल्या अधिकाऱ्यांची अवस्था झाल्याचे दिसून येत आहे. पुणे शहर दुय्यम निबंधक कार्यालयात तीन वर्षांपूर्वी बोगस दस्त नोंदणीचे मोठे रॅकेट सापडले होते. या रॅकेटमध्ये दोषी आढळलेल्या चव्वेचाळीस दुय्यम निबंधकांना निलंबित करून त्यांची राज्याच्या इतरत्र बदली करण्यात आली होती. तसेच त्यांची विभागीय चौकशी देखील सुरू होती. मात्र विभागीय चौकशी सुरू असलेल्या काही दुय्यम निबंधकांना पुन्हा शहरातच पदस्थापना देण्यात आली असल्याचे दिसून आले आहे. या पदस्थापनेचे आदेश थेट मंत्रालयातूनच देण्यात आले आहेत. दरम्यान पदस्थापनेचे आदेश काढलेल्या दुय्यम निबंधकांपैकी काही संबंधित कार्यालयात रुजू झाले आहेत, तर काही जणांना मात्र सूत्रे देण्याचे टाळण्यात आले आहे. पुणे शहरात एकूण सत्तावीस दुय्यम निबंधक कार्यालये आहेत. या कार्यालयांमध्ये दुय्यम निबंधक आणि काही वरिष्ठ लिपिक कार्यरत आहेत. या सर्व कार्यालयात गेल्या काही वर्षांपासून संगनमताने भरपूर माया घेऊन बोगस दस्तांची नोंदणी बिनधास्तपणे सुरू होती. याबाबतचा भांडाफोड झाल्यानंतर वरिष्ठ पातळीवर जोरदार घडामोडी घडल्या. अतिशय तातडीने सोळा जणांची चौकशी समिती नेमण्यात आली. या समितीने चौकशी करून चव्वेचाळीस जणांना निलंबित केले. त्यामध्ये काही दुय्यम निबंधकांसह अतिरिक्त कार्यभार असलेल्या वरिष्ठ लिपिकांचाही समावेश आहे. या सर्व कर्मचाऱ्यांना निलंबित केल्यानंतर त्यांची बदली इतरत्र असलेल्या दुय्यम निबंधक कार्यालयात करण्यात आली, तर काहींना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले. इतरत्र बदलीवर असलेल्या चव्वेचाळीस दोषींमधील काहींची अजूनही विभागीय चौकशी सुरूच आहे. मात्र असे असताना देखील यामधील काहींनी मंत्रालय स्तरावरील अधिकाऱ्यांशी संधान साधून पुन्हा पुण्यातच दुय्यम निबंधक पदावर पदस्थापना करून घेतली आहे. त्यामुळे अजूनही चौकशीच्या फेऱ्यात असलेल्या इतर दुय्यम निबंधकांमध्ये चांगलीच चलबिचल सुरू झाली आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.